Vijayalakshmi mobile and electronics, Kasal बाजारपेठमध्ये हे दुकान आहे, मालनकर कॉम्प्लेक्स. तर या ठिकाणी जीवन आणि मी आलो आहे. जीवनला वॉच घ्यायचं आहे आणि आपल्या मित्राचंच ते अ, दुकान आहे विजयलक्ष्मी मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स. तर या ठिकाणी आपल्याला भरपूर प्रकारचे मोबाईलचे ऑप्शन, स्मार्टफोन, वॉच आणि त्याच्यानंतर इतर गॅजेट्स आहेत, तर अ, ते आपल्याला मिळतात.
वॉचमध्ये आपल्याकडे व्हरायटी आहे. कशी हवी तुम्हाला? नॉन कॉलिंग, कॉलिंग, लेटेस्टमध्ये पण आले, स्मूथ मोड आहे, स्टील बॅड आहे, मध्ये चार पण.
नॉन कॉलिंग कॉलिंग दोन्ही दाखवा. कॉलिंग, नॉन कॉलिंग दोन्ही दाखवा.
ओके ओके तुम्हाला आधी कुठला वॉच होता तुमच्याकडे?
माझ्याकडे रेग्युलरमध्ये होतं ते.
रेग्युलर रेग्युलरमध्ये होतं. आता आपल्याकडे स्मार्ट वॉच आहे.
तर आपल्याला स्मार्ट वॉच घ्यायचा आहे. अ, जीवना कुठला हवा तुका? शक्यतो माझ्यामध्ये ब्रँडेडच बघ.
फास्ट ट्रॅकमध्ये बघत होतं मी.
हां.
ऑनलाईन बघितलं आहे, पण ऑनलाईनला सर्विस मिळत नाही, तर तो एक प्रॉब्लेम होता.
ओके. बरोबर, हां.
त्यामुळे म्हटलं मो शॉपिंगमध्ये
ओके.
हे
जाऊन घेऊ.
तर
बघा, आपल्याकडे एक फास्ट ट्रॅक कंपनीमध्ये आले, जर त्याला बेस्ट ऑफर चालू आहे आपल्याकडे.
हम्म.
जो ऑनलाईन प्राईस आहे त्याची दोन हजार आठशे नव्याण्णव रुपये आहे, तो आपल्याकडे आहे दोन एक हजार नऊशे नव्याण्णवला आहे.
जिओ दोनशेचा.
नायट्रो म्हणून आहे, एक वर्षाची गॅरंटी आहे. वन पॉईंट सिक्सचा एक display, super super AMOLED display त्याला, यू व्ही ए.
ओके, बी टी कॉलिंग आहे.
हा एक आहे वन पॉईंट सेवनचा आहे, Best watch.
हां.
परत एक आला रिअलमीचा, जो आहे ऑनलाईन आहे, रेडमीचा एक आहे, बेस्ट आहे, ॲक्टिव्ह थ्री ॲक्टिव्ह.
फास्ट ट्रॅक हा कंपनीचाच आहे ना डायरेक्ट फास्ट ट्रॅक?
हो, फास्ट ट्रॅक. जो आधी चालायचा स्मार्ट रेग्युलरमध्ये, आता हा स्मार्टमध्ये आला आहे.
बीट प्रो. ओके, तर याचे बघा वॉटर रेजिस्टन्स कॅल्क्युलेटर.
ह्याच्यात सिम कार्डवाले कुठचे आहेत?
सिम कार्डमध्ये फाय ह्याच्यामध्ये येतो, ड्रीम म्हणून येतो, फास्ट ट्रॅकमध्ये येतो, आपल्या ह्याच्यामध्ये येतो, आपल्या फायरबोल्टमध्ये येतो.
ओके. हे
त्यापेक्षा हा तुम्हाला दाखवतो अनबॉक्सिंग करून.
ओके, तर आपण एक फास्ट ट्रॅकचं हे दोन ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. अ, हा सिम कार्डवाला आहे का?
सिम कार्डवाले नाही, सिम कार्डवाले फक्त आणि फक्त आता सध्या मार्केटला एकच चालू आहे, जो फायरबोल्टचा ड्रीम म्हणून मॉडेल आला आहे.
हां, फायरबॉलचा ड्रीम. त्याची प्राइस रेंज कितीपर्यंत आहे?
त्याची आहे सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये.
ओके, ऑनलाईनला साधारण
तो सेम मार्केट आणि या एकच आहे, फक्त सर्व्हिस आहे इकडे आपल्याकडे, आणि ती सर्व्हिस नाही आहे.
एक, बरोबर, हां, तुमच्याकडे सर्व्हिस मिळते.
सर्व्हिसचा एक मोठा प्रॉब्लेम आहे.
ओके, तर आपला मित्रच आहे सिद्धेश परब, आता जीवन खास वॉच घेण्यासाठी या ठिकाणी आला आणि या मित्राचे अजून दोन अ, मोबाईलचे शॉपीज आहेत. अ, तर मित्रा कुठे आहेत हे दोन शॉपी?
पहिलं आहे कुडाळात पोस्टाच्या समोर माने कॉम्प्लेक्स, वेलनेसच्या पाठीमागे.
ओके. हां हां.
जो आता नवीन ओपनिंग पण आहे, चौदा तारखेला नक्की या.
ओके. हां, चौदा फेब्रुवारीला.
ओपनिंग आहे आपली, ग्रँड ओपनिंग आहे.
ओके ओके.
सेकंड आहे ओरसला आहे, ऑटो आपला ऑट्रा बिझनेस पार्कच्या ग्राउंड फ्लोअरला आहे.
हां, ओट्रा रे business park, ग्राउंड फ्लोअरला.
तो एक सेकंड ब्रँच आहे आमची ओरसची, आणि थर्ड ही कसालची आहे.
थर्ड कसालची आहे.
आणि नक्की या.
ओके, तर तू कसालला असतो की त्या तिन्ही ब्रांचमध्ये असतो?
हो, सगळे आमचे भावंड आहे, परब फॅमिली आहे.
भावंड. ओके, परब फॅमिली पूर्ण डिवाइड आहे आणि तीन ब्रांच त्यांच्या आहेत या ठिकाणी आणि भरपूर सारे मोबाईलचे ऑप्शन आहेत बघा इथे. तर विवो आहे. वा, अरे तो परत इकडे आपलं वॉचचं अनबॉक्सिंग झालेलं आहे.
Smart watch
nitro.
तुफानी. तर हे बेल्ट वगैरे ह्याच्यामध्ये आपल्याला मिळतात. त्याच्यानंतर ही चार्जिंगची केबल आहे एक, आणि हे थोडेसे इंट्रोडक्शनसाठी म्हणजे कसं यूज वगैरे करायचं, त्याच्यानंतर त्याचे बेल्ट वगैरे कसे अटॅच करायचे त्याच्याबद्दलची सर्व माहिती या ठिकाणी आहे दिलेली. हे आपण आधी थोडंसं बाजूलाच ठेवलं आहे. याचे पण स्पेसिफिकेशन चांगले आहेत. Two hundred plus watch faces आहेत, सेवन डेज बॅटरी लाईफ आहे आणि हंड्रेड प्लस मल्टीपर्पज मोड आहे त्याच्यामध्ये.
ॲप्लिकेशन डाउनलोड कर.
आणि त्याच्यानंतर हे आता आपलं फिक्स झालेलं आहे आणि या ठिकाणी आता ॲप्लिकेशन डाउनलोड होते ना.
Fast Fastrack reflex watch.
Wow, मस्त एकदम लुकला एकदम सॉलिड आहे.
Fast Track reflex world
चला जीवन, तुझ्याकडून पार्टी आज. तर हे थोडंसं पेअर होतं आहे, तोपर्यंत आपण इतर फीचर्स बघूया.
smart world काय?
तर आपल्याला मोबाईलमध्ये देखील हे संपूर्ण रजिस्टर करायचं आहे.
ओके.
Gizmore कंपनीचे.
ओके, हे देखील ऑप्शन्स आहेत या ठिकाणी.
हे सिमचे काय?
हे सिमवाले ना मग?
हो, सिमवाले नाही, सिमवाले कोण कुठलेच नाही.
ओके, वाव, हे पण स्मार्ट वॉच आहेत का?
ओके.
हो, स्मार्ट वॉचमध्ये metal body. हा एक leather body,
Okay, metal body smart watch, ही लेदर बॉडी आहे.
ग्लो लेक्स
त्याच्यानंतर ही मेटल बॉडी, वाव,
हा ब्लॅक, तीन फीचर आहे गिझमोरमध्ये.
ते दाखव.
एक नंबर. तर मस्त ह्या वॉचेस आहेत पूर्ण. तर हे पण ऑप्शन्स आहेत. तर जीवनला घ्यायचं आहे स्मार्ट वॉच ना, पण फास्ट ट्रॅक कंपनीचं.
स्मार्ट वॉच
ओके, त्यामुळे आपण फास्ट ट्रॅककडे चाललो आहे. पण जर तुम्हाला हे वॉच देखील आवडत असतील तर हे देखील तुम्ही इथून परचेस करू शकता. याची सर्व्हिस वगैरे देखील या ठिकाणी तुम्हाला मिळते आणि यावरती आता डिस्काउंट पण आहे.
आणि यावर डिस्काउंट पण आहे.
आता सध्या व्हॅलेंटाईन डेचा ना, हा पूर्ण व्हॅलेंटाईन वीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ही ऑफर सर्व सुरू आहे.
वेल हो, नक्की.
त्याच्यामध्ये हे वॉचेस, ओके, तर या प्राईजमध्ये fifty percent off आहेत या सर्व वॉचेसवर, ऑनलाईनपेक्षाही डिस्काउंट आहे.
आणि फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे प्राईसप्रमाणे. M R P fifty percent off आहे, ऑनलाईनपेक्षाही डिस्काउंटमध्ये.
सोबत इथे मोबाईलचे देखील भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. तर इथे खास व्हॅलेंटाईन वीक निमित्त खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे, बलून्स लावलेले आहेत.
बघ, तुझ्याकडे व्हॅलेंटाईन वीक साठी कोण नाही तर माका एक हेडफोन गिफ्ट कर.
<laughs> देणार आहे बघ, तू जर याच्यातलं मोबाईल कुठलं घेतला ना तर तुका वॉचेस किंवा हे गिफ्ट आहे ना.
हा याचा असा लुक नाही, प्रोला आहे, व्ही ट्वेंटी नाईनला आहे.
ओके ओके, व्ही ट्वेंटी नाईनला व्ही ट्वेंटी नाईनला गिफ्ट आहे ना.
हा असा दिसतो. सगळ्यांना बेस्ट आपल्याकडे, सगळ्या स्मार्टफोनला बेस्ट ऑफर आपल्याकडे, बेस्ट ऑफर पण आहे.
हां हां,
त्याच्यावर तीन हजारपर्यंत गिफ्ट आहे.
गिफ्ट आहेत.
ठेव ठेव, पसरवून
ओके,
प्लस आपल्याकडे फायनान्स अवेलेबल आहे. एक आहे बजाजला आहे, झिरो टक्के व्याजदर आणि झिरो इंटरेस्ट आणि झिरो डाऊन पेमेंटवर पण आहे.
फायनान्स देखील अवेलेबल आहे. ओके ओके, बरोबर.
ज्याची कार्ड कस्टमर आहे त्याला आपल्याकडे इन्शुरन्स ऑफ आहे.
हां,
आणि तुम्हाला फक्त प्रो सध्या एक बेस्ट न्यूज आहे जो आहे, न्यू कस्टमरला कार्ड फ्री आहे बजाजसाठी.
सर्व. हां, न्यू कस्टमरला बजाज फायनान्ससाठी कार्ड फ्री आहे.
कार्ड फ्री आहे.
तर हां, ओके.
प्लस टी व्ही एस finance आहे, सॅमसंग फायनान्स आहे. सॅमसंगमध्ये पण दोन ऑप्शन आले आपल्या आपल्याकडे, डी एम I finance आला आणि चोला आला आहे,
हां हां ओके. तर
मोबाईल
दोन फायनान्स आले.
खूप सारे फायनान्स ऑप्शन्स
डाउनलोड केलेला आहे.
ॲप डाउनलोड करा.
अवेलेबल आहेत. आणि आता आपण मोबाईल बघतोय या ठिकाणी
केलेला आहे. मोबाईल सगळं
हा V
मो
भरलेला आहे.
twenty nine
म्हणा तुम्हीच करा.
व्ही ट्वेंटी नाईन आहे विवोचा. त्याच्या ह्याच्याकडे डेमो व्हर्जन्स देखील अवेलेबल आहेत.
पलीकडे डाउनलोड करा.
आणि हा आहे one
दाखवतो आपण व्हिडिओ.
one प्लसचा Nord C three lite जो ऑनलाईन आहे
plus Nord. ओके. हां.
एकवीस नऊशे नव्याण्णवला, आपल्याकडे ऑफर आहे, जो येतो एकवीस हजार तीनशे, सातशे रुपये कॅशबॅक.
ओके. हां. ओके. सातशे रुपये कॅशबॅक आहे.
मोबाईल आहे तिथे.
त्याच्यानंतर Vivo Y two hundred, Galaxy
mobile scan करतोय मी, download करतो.
download कर ना
A fifty four सॅमसंगचे देखील या ठिकाणी अवेलेबल आहेत सर्व मोबाईल्स.
स्टोरेजमध्ये.
हा नवीनच सध्या आला आहे लेटेस्ट आणि मी देखील लास्ट वीक घेतला आहे Galaxy A fifteen five G सॅमसंगचा. तर इथे या शॉपिंगमध्ये पाचशे रुपये ऑफ होते. मला थोडंसं वाईट वाटलं, कारण जीवनने सांगितलं नाही की मित्राचंच या ठिकाणी मोबाईलचं दुकान आहे ते, नाहीतर अजून मला हे ऑफर्स वगैरे या मोबाईलवर मिळाली असती.
Fast track reflex world,
जस्ट लास्ट वीक मी घेतला.
reflex world.
त्याच्यानंतर हा आहे Note thirteen M I.
note thirteen आता नवीन आला, याच्यामध्ये दोन Variant आहे, दोनशे छप्पन जी बी आहे, एकोणीस नऊशे नव्याण्णवला आहे.
Wow. Okay. हां हां.
लुकला असा आहे, त्याला आहे एकशे आठ मेगा पिक्सलचा एम पी कॅमेरा, फ्रंट आहे तेरा मेगा पिक्सलचा, तेहतीस वॅटचा फास्ट चार्जर आणि वन ट्वेंटी हर्ट्झचा रिफ्रेश रेट आहे.
ओके. हां. ओके ओके. रिफ्रेश रेट आहे. तर खूप चांगले स्पेसिफिकेशन आहेत आणि हे सर्व बजेट्स फोन आहेत आपल्याला. आणि अजून आपल्या दुसऱ्या शॉपमध्ये आयफोन देखील आहेत.
आयफोन आहे, आयफोनसाठी पण आहे आपल्याकडे, जिओ टाकते.
ओके. आणि सॅमसंगचे नवीन आता जे एस ट्वेंटी फोर अल्ट्रा, तर ते देखील सर्व मोबाईल्स तुम्हाला मिळतील.
सॅमसंगचे आहे, अल्ट्रा आहे, एस ट्वेंटी फोर आहे आणि यांना कॅशबॅक पण आहे, कॅशबॅक आहे, credit card cashback आहे.
त्यांना कॅशबॅक, परत E M I offer, credit कार्डचे सर्व ऑफर्स या ठिकाणी तुम्हाला मिळतील. सोबत अजून इकडे बघा, हे सर्व जे ब्लूटूथ स्पीकर्स वगैरे आहेत, त्याच्यानंतर ब्लूटूथ हेडसेट, तर खूप सारे ऑप्शन्स आहेत अवेलेबल. तर आपण आता सर्व ह्या मोबाईल्सची माहिती घेतली की
नाही रे, इकडे वेगळं आहे नाव बघ. फास्ट्रॅक रिफ्लेक्स वर्ल्ड.
तोच येतो.
कोणकोणते मोबाईल्स अवेलेबल आहेत. तर तिकडे जीवनने जे वॉच घेतलेलं आहे त्याचं पूर्ण पेरिंग आणि जे सर्व ॲप रजिस्ट्रेशन वगैरे आहे ते काम सुरू आहे.
हा
तोपर्यंत आपण बर्ड्स बघूया. तर बर्ड्समध्ये देखील आपल्याकडे खूप सारे ऑप्शन्स आहेत.
बर्ड्समध्ये आहे सध्या, हा खूप चालू आहे.
तर आपण हे मोबाईल आहेत ते जरा थोडेसे बाजूला ठेवूया. ओके.
हा एक बर्ड्स आहे टी वन हंड्रेड, जो सध्या खूप चालतोय.
ओके. तर हा सध्या ट्रेंडिंगला आहे Realme tech life buds T one hundred.
fast ट्रॅकचे पण आहे, हा एक फास्ट ट्रॅकचा खूप चालतोय.
Wow.
एफ फोर
आपण फास्ट ट्रॅकचा एफ फोर्स.
आयटेलमध्ये आहे, आयटेलमध्ये सध्या याला ऑफर पण चालू आहे.
हां. ओके.
आयटेलची तुम्हाला मी नक्की टेम्पलेट टाकेन, म्हणजे लिस्टच टाकेन डायरेक्ट.
बरोबर, हां चालेल. तर याचं एक लिस्ट आहे, तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये डिस्प्ले करण्या. बर्ड्सला देखील खूप सारे ऑफर्स आहेत.
ऑफर्स आहे.
तर हे कसाल बाजारपेठेमध्ये मालनकर कॉम्प्लेक्समध्ये त्यांचं दुकान आहे. सोबत ओरोसला ओक्ट्रा रेसिडेन्सीमध्ये आहे, ओट्रा रेसिडेन्सीमध्ये आहे.
वॉटर वॉटर बिझनेस पार्क
त्यासोबत कुडाळला सरकारी हॉस्पिटल समोर वेलनेस फॉर एव्हरच्या पाठीमागे दुकानं आहेत. तिथे देखील तुम्हाला हे एअरपॉड्स, त्याच्यानंतर मोबाईल वॉचेस, त्याच्यानंतर ब्लूटूथ हेडसेट, सर्व ह्या ज्या गोष्टी आहेत, सोबत याची सर्व्हिस देखील तुम्हाला सर्व मिळू शकते.
हा एक
तर सिद्धेश परब हा आपला एक तरुण व्यावसायिक आहे, त्यांच्या पूर्ण कुटुंबाने हा अ, मोबाईल शॉपीचा बिझनेस चालू केला. तर यांना नक्कीच सपोर्ट करा आणि आपले जे सर्व मराठी व्यावसायिक आहेत त्यांच्याकडून या सर्व गोष्टी विकत घ्या.
बघा, हे सगळे न्यू ब्रँच आहे, तुम्हाला सांगतो.
तर हे बघा, खूप सारे ऑप्शन्स या ठिकाणी आपल्याला दादाने दाखवलेले आहेत. तर आपण आता प्रत्येकाचे डिटेल्स माहिती घेऊया.
ओके, तुम्हाला हा एक आहे.
हं.
त्याच्यानंतर डॉल्बी म्हणून चालतो, जो डॉल्बी ऑलमोस्ट क्लिअर आहे.
ओके. ओके.
लुकला बॅटरी बॅटरी एकअप आहे त्याला, बॅटरी एकअप याला थ्री आवर्स आहे.
हां. Okay, three hours battery backup आहे.
battery एकअप
हां. Okay, three hours battery backup आहे, नॉईज कॅन्सलेशन आहे, ten M M dynamic bass driver.
हे noise कॅन्सलेशन आहे.
तर खूप सारे असे व्हरायटीज या ठिकाणी बड्स आपल्याला मिळतात.
कनेक्ट होणार आहे.
व्हॅलेंटाईनसाठी कुठची ऑफर आहे?
व्हॅलेंटाईन डेला
माझ्यासाठी नाही, ह्याच्यासाठी.
लेडीजसाठी आहे, वॉच आहे.
पिंक कलरची.
हां, तर आपण मगासपासून आपण जेंट्सच बघत होतो.
हां.
व्हॅलेंटाईन वीक चालू आहे, पण लेडीजसाठी कोणत्या
कोणतं ना?
एक पिंक
गोष्टी नव्हत्या. तर या ठिकाणी नॉईजचे
नाही आहे.
तुमचे ना?
देखील वॉचेस आहेत, जे स्पेशली लेडीजसाठी डिझाईन आहेत.
तुम्हाला उघडून दाखवतो, ओपन करून दाखवतो.
पण इकडे विराट कोहलीचा ब्रँड आहे, म्हणजे अं, आपण काय बोलतो, ब्रँड अम्बॅसिडर.
जीवन ना? दादांचे कर ना.
ते आता करतलं काय तुझ्याकडे असा कोण? मोई
आता आम्ही
बर्थडेट सांगा,
मोई मोई
माझा बघून घेन.
बर्थडेट सांगा.
मोई.
बघा, तुम्हाला दाखवतो.
हां.
Birthday twenty first September nineteen nine twenty first
twenty four first.
कुठची गोष्ट फोटोपेक्षा रिअलमध्ये बघण्यामध्ये खूप मजा आहे.
ए हो,
मला दिसू देत.
बरोबर, होय. तर आपण आता हे फक्त बघतोय.
September nineteen ninety five.
दाखवतो तुम्हाला, ज्या गोष्टी बघितल्याशिवाय माहित नाही.
वाव, बरोबर.
आईचा नवरा आहे. काळं टाकलं.
खूप सुंदर ह्या वॉचेस आहेत, स्मार्ट वॉच.
हो ना.
तर जीवन आपल्या गर्लफ्रेंडसाठी हे नक्की खरेदी करेल.
हो हो हो.
हे बघा, वाव, बेल्ट वगैरे तर एकदम मस्त. तर हे अजून ओपन जर समजा केलं तर अजून खूप चांगलं दिसेल. बिल्ड क्वालिटी पण खूप चांगली आहे.
हो झाला बरा.
याच्यामध्ये बाकी इतर सर्व जे सेन्सॉर आहेत, ज्याच्यामुळे
विचारता.
कॉलिंग आहे सगळं
आपण जे आपला हेल्थ आहे तर ते पूर्ण ट्रॅक करू शकतो
स्मूथमध्ये.
ओके
स्मूथमध्ये. I P म्हणजे आपले वॉटर रेजिस्टन्स आहे, I P six.
I P sixty eight असतात, जे water Resistant असतात.
Okay, हे आहे का?
हे आहे सगळ्यांना असतात. हे आता सध्या ऑलमोस्ट सगळ्यांमध्येच झालेलं आहे.
ओके.
आणि ते पण I P sixty eight झालं आहे.
okay, तर ओके, हां, ओके.
पहिला सिक्स्टी फाय होता, सिक्स्टी थ्री चालायचा, सिक्स्टी फाय चालायचा, आता डायरेक्ट
काय होता?
तर आता हे देखील I P sixty एटने वॉटरप्रूफ आहे.
sixty eight झालं आहे.
तर खूप सुंदर हे असे वॉचेस आहेत. तर आपलं वॉच आता पूर्ण रेडी झालेलं आहे. अ, सर्व जे ॲप वगैरे होते ते इन्स्टॉल करून आता ओके आहे ना?
ओके.
ओके.
कॉलिंग पण आहे, कॉलिंगवर बोलू शकता आपण.
पहिला फोन आहे.
ओके, तर एकदा आता अरे कॉलिंग, तर कॉलिंग एक मिनिट हा.
ओके.
तर कॉलचा ऑप्शन आपण चेक करतोय.
हॅलो हॅलो.
बोल बोल, हॅलो बोलतो.
Hello Hello
okay. हा.
हॅलो.
Good night.
<laughs> Best. तर कॉलिंग वगैरे आपण सर्व चेक केलं आणि खूप सुंदर आहे, फास्ट ट्रॅकचं वॉच आहे. तर याची प्राईस किती आहे?
एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये ऑफर प्राईस आहे सध्या.
एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये ऑफर प्राईज आहे.
जो उद्यापासून आपल्याकडे, आजपासून ऑफर चालू आहे.
आजपासून आजपासून व्हॅलेंटाईन वीक सुरू होतोय.
व्हॅलेंटाईन डेचे सुरू डे सुरू झाले आहे, ते आहे चौदा फेब्रुवारीपर्यंत आहे.
हां, फेब्रुवारीपर्यंत. तर तोपर्यंत ही ऑफर असणार आहे. तर तुम्ही हे वॉचेस, स्मार्ट वॉच, त्याच्यानंतर हे सर्व मोबाईल्स आहेत, बड्स आहेत, त्याच्यानंतर जे नेक बँड आहेत, सर्व तुम्ही खरेदी करू शकता. स्मार्टफोनवर तर तुफानी अशा ऑफर सुरू आहे. क्रेडिट कार्डवर, ई एम आयवर तुम्ही हे सर्व स्मार्टफोन घेऊ शकता. तीन ब्रांचेस आहेत, ओरोस, कुडाळ आणि कसाल. तर या तिन्ही ब्रांचेसमध्ये सर्व ऑफर्स अवेलेबल असतील.
मोबाईलवर मोबाईलवर स्मार्ट वॉच, earbuds, नेक बँड्स असे ऑफर आहे, त्यावर फ्री भेटणार, फ्री भेटणार.
हां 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 बरोबर, त्यावर फ्री भेटणार आहे. ओके, मोबाईलवर तुम्हाला हे सर्व नेक बँड, एअरबड्स किंवा स्मार्ट वॉच हे तुम्हाला फ्री मिळू शकतात. त्यासोबत या ठिकाणी इथे L E D T V देखील आहे, तर ते देखील तुम्ही इथे खरेदी करू शकता.
Pack करा, पॅक करा, हे पॅक कर.
आणि इकडे आता आपण हे पॅकअप करतोय. ओके, तर पॅकअप म्हणजे काय, डायरेक्ट फक्त आपण हे फक्त ते
बिल
हा, बिल.
फक्त बॉक्समध्ये आपण ठेवणार आणि याचं एक बिल करून घेणार आहोत.
बिल
ते इथे तुम्हाला प्रॉपर बिल दिलं जातं, जे वॉरंटीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामध्ये तुमचा सर्व स्मार्ट वॉचचा जो I M I number वगैरे असेल मोबाईलचा, तर तो पूर्ण आतमध्ये मेन्शन करून, कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन करून ते संपूर्ण द्यावं लागतं.
दोन दोन हजार रुपये देतात ते.
अरे
नाव तुमचं?
जीवन राणी.
ओके.
मोदींनी कॅशलेस भारत सुरू केला आणि तू कॅश काय देतो हो जीवन? ऑनलाईन पेमेंट करायचा. हां, तर जीवन कॅशमध्ये पेमेंट करता आणि आपल्या पार्टी पण देणार. कुठल्या हॉटेलला जाऊया? नीलम कंट्री साईड जाऊया की लेमन ग्रास की स्पाइस Kokan? होय <laughs>
माका बो बो
की भावजींची गाणावळ?
बोलण्यासाठी मजबूर करू नको.
की भावजींची गाणावळ? ओके, तर आपलं आता बिल रेडी झालेलं आहे. ओके, एक
वन इयर्स वॉरंटी आहे आणि सर्व्हिसही आहे आपल्याकडे.
ओके.
काही झालं, डिस्प्ले झालं, डिस्प्लेला व्हाईट येणे किंवा डिस्प्ले बंद होणे किंवा चार्जिंग चार्जिंग सर फक्त चाळीस मिनटं लावे लावायला पाहिजे.
ठीक आहे. हां.
तो तुम्हाला कमीत कमी तीन दिवस तरी स्टँड बाय देणार आरामात, कॉलिंग यूज करून.
ओके.
तर इतर जे काही म्हणजे यूज करण्यासाठी त्या टिप्स आहेत, तर त्या सर्व दादा सांगतोय.
हे मॅग्नेट असे बनवा
हम्म.
चार्जरच्या ॲडॅप्टर आहे.
तर हे आपलं बिल आहे. तर या बिलला
बघा सर, charging Okay.
तर इथे बिल आहे सर्व, याच्यामध्ये नाव, त्याच्यानंतर आजची डेट आणि सर्व जे आपले I M I number आहेत ते आणि वर्षाची वॉरंटी, टोटल सर्व कॉस्ट.
Seventy eight percentage charging आहे.
ओके. आणि इथे दादा सर्व,
सेवन्टी एट पर्सेंटेज चार्जिंग आहे.
हॅलो.
हां, तर चार्जिंगला वगैरे कसा लावायचा, त्याच्यानंतर इतर काय प्रिकॉशन्स घ्यायच्या त्याची त्याची सर्व माहिती सांगितलेली आहे.
हां. चला करतो नंतर.
तर अ, खूप अ, म्हणजे आता आम्ही तर या ठिकाणी मी पहिल्यांदाच आलो आहे, त्यामुळे खूप चांगला आमचा एक्सपिरियन्स आहे. प्रत्येक जे आपल्याला प्रोडक्ट घ्यायचं आहे त्याचं स्पेसिफिकेशन, प्राईज सर्व त्याची माहिती दिली
पॅक करू ना सर.
रॅप करा.
जाते. तुम्हाला कोणतं सुटेबल आहे त्याबद्दल देखील सर्व मार्गदर्शन केलं जातं.
गिफ्ट आहे.
तुमचं बजेट किती आहे त्यावर देखील अ, खूप चांगलं म्हणजे आम्हाला त्यांनी माहिती सांगितली. तर त्या प्राईस सेगमेंटमध्ये तुम्ही कोणत्या गोष्टी घेऊ शकता आणि त्याच्यानंतर ते प्रोडक्ट घेतल्यानंतर त्याचा यूज कसा करायचा, कोणत्या प्रकारे त्याची काळजी कशी घ्यायची, तर त्याच्या देखील सर्व टिप्स दिल्या. सो तुम्ही नक्की एकदा अ, या स्टोअरला व्हिजिट करा. विजयलक्ष्मी मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स, अ, कसाल बाजारपेठ.
असे तीन ब्रँच आहेत.
त्याच्यानंतर अ, ओके,
हे ब्रँच आहे कुडाळ, ओरस आणि कसाल.
एक मिनटं. हां, विजयलक्ष्मी mobile shop इतर यांच्या तीन ब्रांचेस आहेत. नितेश परब कुडाळ, शैलेश परब ओरोस फाटा आणि सिद्धेश परब कसाल बाजारपेठ.
इथे नितेश परब, शैलेश परब ओरस आणि सिद्धेश परब,
तर यांचे मोबाईल नंबर्स आहेत, त्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि या दादांच्या शॉपमधून सर्व मोबाईल आणि खरेदी घेऊ करून घेऊ शकता.
नाही, नील नील नितीन मुकेश.
वा. <laughs> ओके, चला बेस्ट.
Thank you.
मित्रांनो, आज मी आलेलो अ, मा विजयलक्ष्मी मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स. तर त्या ठिकाणी जीवनला घ्यायचं होतं घड्याळ. तर आपला एक दादा मित्र मिळाला, सिद्धेश परब. तो आपला स्थानिक व्यावसायिकच आहे, सिंधुदुर्गातील. गाव कुठला? कणकवली.
कणकवली.
कणकवली गाव गावचाच आहे आणि यांच्या तीन मोबाईलच्या ब्रांचेस आहेत आणि तिन्ही मोबाईलच्या ब्रांचमध्ये तुम्हाला अगदी टॉपचे जे ब्रँड आहेत मोबाईलचे, आयफोन, सॅमसंग, वन प्लस, त्यासोबत इतर जे बजेट फोन आहेत विवो, एम आय, या सर्व तुम्हाला बजेट फोन मिळू शकतात. त्यासोबत तुम्हाला जे स्मार्ट वॉचेस आहेत, बड्स आहेत, नेक बँड्स आहेत, त्याच्यानंतर इतर जे आपल्या पॉवर बँक्स, केबल्स, ॲडॉप्टर वगैरे या सर्व जे इलेक्ट्रॉनिक्सच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला या दादांच्या शॉपमध्ये मिळेल. तर विजयलक्ष्मी मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स या शॉपला नक्की भेट द्या. तीन ठिकाणी ब्रांचेस आहेत, ओरोस फाटा, कुडाळ आणि कसाल बाजारपेठ. तर त्यांचे ॲड्रेस वगैरे आपण मगाशी व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहेत. आपला एक मराठी व्यावसायिक आहे, तो हा व्यवसाय करतोय, त्याला नक्की सपोर्ट करा. इतर जे आपल्या मोबाईलच्या ब्रांचेस आहेत त्याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत, पण ते भरपूर बाहेरचे आहेत. सर्व जे बिझनेसमन आहेत, तो जो सर्व अ, आर्थिक पैसा आहे तो बाहेर जातोय. तर आपला एक अ, Marathi udyojak स्थानिक व्यावसायिक जो मुंबईत नोकरीला न जाता आप गावी राहून स्वतःचा बिझनेस करतोय, तर त्याला नक्की सपोर्ट करा आणि अशा या आपल्या स्थानिक व्यावसायिकांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्याकडून या सर्व वस्तू खरेदी करा. तर सिद्धेश, सुवर्ण कोकण vlog टीमकडून तुला खूप खूप शुभेच्छा तुझ्या आणि तुझ्या कुटुंबाला, की तुमचा व्यवसाय हा असाच पुढे वाढत राहून देत.
Thank you.
आणि जीवनसारखे जे जीवनला देखील thanks की जीवनने आपल्या मित्राकडूनच ही वस्तू खरेदी केली.
Congratulation to me.
इतर देखील आमच्याकडे ऑप्शन्स होते, पण तिकडे आम्ही गेलो नाही, तर आम्ही आमच्या मित्राकडे चाललो, जेणेकरून त्याचा देखील व्यवसाय झाला पाहिजे. सो हा आमचा एक फर्स्ट मोटो होता. तर जीवनचे देखील खूप खूप आभार.
Discount main म्हणजे डिस्काउंट आम्हाला मिळणार आहे आणि एक वर्ष वॉरंटी आहे, त्याच्यात सर्व्हिस पण आहे.
या सुवर्ण हां बरोबर, आणि क्वालिटी प्रोडक्ट सर्व्हिस पण आहे. तर या सर्व गोष्टींसाठी आम्ही इथे आलो आहे विजयलक्ष्मी मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्सला. तर मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. याच्या पुढेही आपण आपले जे स्थानिक कोकणी मालवणी व्यावसायिक आहेत त्यांना प्रमोट करणार आहोत. ते देखील नक्की व्हिडिओ बघा आणि चॅनलला नवीन असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत या सर्व प्रोडक्ट्सची माहिती मिळेल आणि आपले जे स्थानिक व्यावसायिक आहेत त्यांना एक प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.
Thank you.